सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीमध्ये सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जळकोट आवक दोनशे ब्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे राऊरी वांबोरी आवक चौदा क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे बावन्न रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे शहात्तर रुपये पुढची बाजार समिती आहे पाचोरा आवक दोनशे क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे उदगीर आवक दोन हजार पन्नास क्विंटलची कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे साठ रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पाच रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला करा आणि या माहितीला आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान